केवळ सौंदर्य, चांगले वेतन किंवा श्रीमंती नव्हे, तर नात्यांमधील विश्वास, सुसंस्कृतपणा आणि एकत्र कुटुंबपद्धती आनंदी वैवाहिक जीवनासाठी पूरक असते. एकमेकांना सांभाळून घेत मने जुळली तर पती पत्नीचे नाते घट्ट होते. दोघांनीही एकमेकांचा सन्मान करत नाते, करिअर फुलवण्यासाठी प्रोत्साहन द्यावे, असं मत युरोकुल हॉस्पिटलच्या संचालिका, प्रसिद्ध लॅप्रोस्कोपिक तज्ज्ञ डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी यांनी व्यक्त केलं आहे. ब्रह्मसखी ब्राह्मण महिला वधूवर मंडळातर्फे खास उपवधूवरांसाठी प्रत्यक्ष संवाद कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कर्वेनगर येथील घरकुल लॉन्स येथे झालेल्या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी व देणे समाजाच्या संस्थेच्या प्रमुख वीणा गोखले यांच्या हस्ते झाले. प्रसंगी ब्रह्मसखीच्या संचालिका नंदिनी ओपलकर, गीता सराफ, ज्योती कानोले, तृप्ती कुलकर्णी उपस्थित होत्या. तीनशे पन्नास मुले व एकशे चाळीस मुली असे चारशे नव्वद विवाह इच्छुक वधूवर यामध्ये सहभागी झाले होते.
आम्ही चौघी मैत्रिणी मिळून ब्रह्मसखी ही संस्था मागच्या पाच वर्षापासून चालवतो. त्याच्यामध्ये आज हा उद्देश जो आहे इथे की प्रत्यक्ष संवाद. दरवर्षी आमचं नाव आणि हे वेगळं असतं. शक्यतो आम्ही पुण्यावर भर देतो, कारण मराठवाड्यातले आणि आजूबाजूचे महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त मुलं मुली तरुण पुणे येथे I T क्षेत्रात किंवा सगळ्या क्षेत्रात काम करतात, म्हणून आमचा भर पुण्यावर आहे. आणि हा जो उद्देश आहे की एका मुला मुलीला भेटण्यामध्ये त्यांचे जे दोन दोन तीन तीन महिने जातात ते वाचवण्यासाठी, वाढतं वय, वेळेत लग्न होण्यासाठी एकाच व्यासपीठावर त्यांना जर सगळे त्यांचे जे ऑप्शन्स आहेत आम्ही इथे उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्या ज्या करून की त्यांना जोडीदार शोधायला लवकर मदत होईल आणि ब्राह्मण समाजामध्ये लग्नाचे योग लवकर जुळून येतील. आज इथे जवळपास चारशे नव्वदच्या वर संख्या आहे, त्याच्यामध्ये एकशे चाळीस मुलींची संख्या ही खूप जास्त आहे. कुठल्याही ब्राह्मण समाजाच्या कार्यक्रमामध्ये किंवा वधूवर संस्थेमध्ये मुली अशा कार्यक्रमाला येत नाहीत, पण आमच्यावरच्या विश्वासांमुळे ह्या मुली आणि मुलींच्या पालकांनी आमच्याकडे त्यांना पाठवलेलं आहे आणि त्यांचा विश्वास सार्थक येऊन इथून खूप जास्त लग्न जमतील अशी आम्ही अपेक्षा करतो चौघींकडनं.
डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी म्हणाल्या, विवाहावेळी सांसारिक जीवनाच्या कल्पना स्पष्ट असाव्यात. योग्य वयात विवाह, अपत्य आणि त्यांचे नेटके संगोपन व्हायला हवे. अलीकडे मूल होऊ न देण्याचे घटस्फोटाचे प्रमाण वाढले असून ही चिंतेची बाब असल्याचं त्यांनी सांगितलं.
की लग्न आपण जेव्हा एखाद्याशी करतो तर त्यावेळेला त्या दोन व्यक्तींमधला विश्वास, एकमेकांवरचा विश्वास खूप महत्त्वाचा आहे. एकमेकांना समजून घेणं किंवा एखाद्याची ज्याला आपण स्पेस देणं म्हणतो किंवा लिव्ह अँड let live, म्हणजे सारखं माझ्या मनासारखंच केलं पाहिजे असं दोघांनी आग्रह धरता कामा नये. आणि एखाद्याचं गुणाबरोबर त्याचा एखादा जर काही चुकीची गोष्ट होत असेल तर ती त्याला सुधारायचा प्रयत्न करावा, पण फार त्याच्यावरनं वाद होऊन द्यायला नाही पाहिजेत. म्हणजे रोज रात्री झोपताना दिवसभरातले वाद विसरून परत गुण्यागोविंदाने त्यांनी पुढचं सहजीवन व्यतीत केलं पाहिजे. दुसरं मी असा त्यांना मुलींना मुख्य करून असा संदेश दिला की आपल्याला लग्नानंतर जेव्हा आपण मुलं होऊन देतो तर त्यावेळेला घरातली मोठी व्यक्ती खूप महत्त्वाची असते आपल्याला आधार म्हणून. तर त्यामुळे असं एक छोटंसं गुपित त्यांना सांगितलं की तुमची जर सासू असेल तर तिला प्लीज खिशात घाला, <laughs> म्हणजे ती तुमच्या बाजूची पाहिजे, नवऱ्याच्या बाजूची नसता नसून तुमच्या बाजूची पाहिजे, कारण ती स्वतःही स्त्री असल्यामुळे ती तिनेही मुलांना वाढवणं आणि त्याच्यातल्या ज्या काही डिफिकल्टीज असतात हे त्यातनं ती गेलेली असते. आणि तिला खिशात घालून वाटल्यास हवी एखादी एक तरुण मुलगी ठेवा, म्हणजे तिला फार शारीरिक कष्ट पडायला पाहिजे असं नाही, पण त्यांच्यावर लक्ष ठेवायला आपलं माणूस जर घरात असेल तर ती बाई ज्या वेळेला घराबाहेर पडते तिचा व्यवसाय करायला तर त्यावेळेला ती निश्चिंत मनाने पडू शकते.
वीणा गोखले म्हणाल्या, ब्रह्मसखी समाजासाठी काम करते याचा आनंद आहे. तरुण वयातील मुलामुलींचे विवाह होणे अवघड होत चालले असल्याचं त्यांनी सांगितलं. अशावेळी लग्नाळू मुलामुलींना समोरासमोर आणून आपला जीवनसाथी निवडण्याची संधी देण्याचा उपक्रम स्तुत्य असल्याचं त्या म्हणाल्या.
अ, नमस्कार, मी वीणा गोखले. अ, आज ब्रह्मसखीनी इथे मला आमंत्रित केलेलं आहे, त्याबद्दल खरं तर धन्यवाद देते. आणि आज इथे तरुण अ, लग्नाळू मुलं मुली जमलेली आहेत आणि त्यांच्या त्यांचं लग्न जमवण्यासाठी संस्था कार्यरत आहे. मी आत्ता इथे बोलताना असा एक विषय मांडला की अ, समाजामध्ये जसे अनेक प्रश्न येतात त्यातलाच एक प्रश्न सध्या सगळीकडे सु- अ, सतावतोय, तो एक आहे तो अ, तरुण वयातल्या मुलामुलींची लग्न हा तर आहेच आहे, पण थोडंसं उतार वयामध्ये असेल, पंचेचाळीशी नंतर, पन्नाशी नंतर, साठी नंतर जर जोडीदार गमावला असेल किंवा काय डायव्होर्स झाला असेल तर त्यांनी एकटं जगायचं का? तर काहीच गरज नाही असं जगायची. तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही जोडीदार शोधा, असं मी आता ब्रह्मसखीला सांगितलेलं आहे की व्याप्ती त्यांच्या कामाची कशी वाढेल असं मला वाटतं. कारण प्रश्न आलाय म्हणजे त्या प्रश्नाला उकल केली पाहिजे, तो प्रश्नावरती ती उकल शोधली पाहिजे. आणि जर हे ऑलरेडी काम करता आहेत तर मग अ, ती उकल शोधण्याचा त्यांनी जरूर प्रयत्न करावा असं मला वाटतं.